नमस्कार, माझं नाव ऍडव्होकेट अभिजित खोत. सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि हे जे राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या दाम्पत्याचा अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला, याचा मी निषेध व्यक्त करतो. वकील हा समाजासाठी झटणारा घटक आहे. वकिलामुळे लोकांना न्याय मिळवून देतो. या वकिलांवर जर ही आता अशी वेळ असेल, वकिलांवर हल्ले होत असतील, हा मर्डर झाला म्हणून उघडकीस आला, छोटे मोठे हल्ले होतात, हाफ मर्डर होतात, ग्रीव्हन्स होतात, सिंपल मर्डर होतात, याला कोण विचारत नाहीत. बरं, वकिलांवर हल्ले होत असतील तर वकिलांनी न्याय द्यायचा कसा? वकिलांनी केस घडायची कशी? तोपर्यंत हे ताबडतोब, जोपर्यंत वकील संरक्षण कायदा येत नाही तोपर्यंत हे अखंड असंच आंदोलन माझं चालू राहणार आहे. आणि त्यांना बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार कौन्सिल ऑफ इंडियाने ताबडतोब 50 लाख रुपये आर्थिक मदत त्यांना जाहीर केली पाहिजे. कारण जर टर्म इन्शुरन्स उघडला असता तर यांना आर्थिक मदत मिळाली असती. म्हणजे 50 पोस्ट ऑफिसचं 500 रुपयाला 10 लाखापर्यंत टर्म इन्शुरन्स आहे. दुसरा मुद्दा आहे, ज्या ज्युनियर वकिलांना 20 रुपये स्टायपंड मिळाला पाहिजे, हेल्थ इन्शुरन्स 10 लाखापर्यंत हेल्थ इन्शुरन्स मिळाला पाहिजे, टर्म इन्शुरन्स 50 लाखापर्यंत मिळाला पाहिजे. ज्युनियर वकिलांना जर प्रॅक्टिस करत असेल तर सिनियर वकिलांना जॉईनिंग लेटर दिलं पाहिजे आणि कमीत कमी 3 महिने किंवा 3 महिन्याच्या वर प्रॅक्टिस झाली तर त्याला बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा यांनी एक्सपिरियन्स सर्टिफिकेट दिलं पाहिजे. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा यांच्याकडून दरवर्षी सनद फी 15,500 घेतली जाते. AIB exam fee 3,500 रुपये आहे. वर्षात दोनदा AIB exam होते. परत जर मला लॉ फर्म सुरू करायचं असेल तर 50,000 रुपये लॉ फर्मसाठी बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा द्यायला लागतात. जर लॉ कॉलेज सुरू करायचं असेल तर बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाचा अप्रुव्हलसाठी 4 ते 5 लाख रुपये खर्च आहे. एवढं पैसे फंडिंग गोळा करतात. आता लॉ व्हेरिफिकेशनसाठी 500 रुपये आणि डिक्लेअरसाठी 100 रुपये बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा घेत आहे. तर एवढे लाखो रुपये फंडिंग येते. जर दिल्ली गव्हर्नमेंट, जर केरला गव्हर्नमेंट, जर झारखंड गव्हर्नमेंट, जर कर्नाटक गव्हर्नमेंट तिथल्या वकिलांना स्टायपंड देत असेल तर बार कौन्सिल आणि भारताची आर्थिक राजधानी मुंबई ही महाराष्ट्रात आहे, तर महाराष्ट्रातील सर्व ज्युनियर वकिलांना ज्यांची प्रॅक्टिस 1 ते 5 वर्षापर्यंत आहे तर त्यांना कमीत कमी 20,000 रुपये स्टायपंड दिला पाहिजे. हेल्थ इन्शुरन्स 10 लाखापर्यंत, टर्म इन्शुरन्स 50 लाखापर्यंत काढला पाहिजे आणि सिनियर वकिलांनी आठवड्यात एकदा तर कोर्ट अपिअरन्स दिला पाहिजे. म्हणजे जणू काय क्रॉस कसं घ्यायचा, चिप कसं घ्यायचा, आर्ग्युमेंट कसं करायचं, हे कोर्ट अपिअरन्स दिला पाहिजे. आणि एखाद्या ज्युनियरवर जर सिनियर वकिलांनी मेंटली हॅरेसमेंट केली आणि तसा पुराणशी जर बार कौन्सिल महाराष्ट्र गोवा कंप्लीट केली तर त्यांच्यावर डिसिप्लिन ऍक्शन घेतली पाहिजे. बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाचं इलेक्शन ज्याप्रमाणे होतात, म्हणजे विना वयाच्या, त्या पद्धतीने स्थानिक बारचं इलेक्शन झालं पाहिजे. प्लस बार कौन्सिल महाराष्ट्र गोवाची मतमोजणी ही एक महिना चालते. खासदार आणि लोक राज्यसभेचे खासदार असतात आणि लोक आमदार असतात, त्यांच्या पद्धतीने कंटिन्यू म्हणजे मत मोजणी संपत नाही तोपर्यंत हे मतमोजणी कंटिन्यू झाली पाहिजे.
औरंगाबाद व सांगली जिल्ह्यापर्यंत 100% ई फायलिंग झालं पाहिजे. ज्युनियर वकिलांना ज्यांची पिढी 10 वर्ष आतली आहे त्यांना 20 रुपयाला जेवण बारमधनं दिलं पाहिजे. एखादा वकील जर कामानिमित्त दुसऱ्या जिल्ह्यात गेला तर तिथे त्यांना राहायची व्यवस्था बार काउन्सिल महाराष्ट्रामध्ये मोफत केली पाहिजे, कारण ज्युनियर वकिलांकडं सुरुवातीला केसेस कमी असतात, त्यामुळे आर्थिक अडचणी येतात, त्यामुळे त्यांना मोफत राहायची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था मोफत केली पाहिजे. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऍक्ट आहे, म्हणजे कोर्टामध्ये जर मिसबिहेवियर केलं तर त्याच्या विरोधात कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ऍक्ट लागू होतो. त्याच पद्धतीने जजेसने जर चुकीचं जजमेंट दिलं आणि त्या जजमेंटमुळे एखाद्या निर्दोष शिक्षा झाली आणि सर्व दिसते की सर्वसामान्य लोकांना समजते की हा निकाल चुकीचा आहे, हा निकाल बायस झालेला आहे, तर हायकोर्टच्या जजने त्यांच्यावर कोड ऑफ कंटेम्प्ट ऍक्ट नवीन शासन चालू करावा आणि त्याच्या विरोधात त्यांना विचारावं की जा तुम्ही जजमेंट चुकीचं काय दिलं. आणि जर हायकोर्ट जजला जर ट्रायल कोर्ट जज सॅटिस्फाय करू शकला नाही तर त्यांच्यावर डिसिप्लिन ऍक्शन करून वेळ पडल्यास तर त्यांच्यावर त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडायला पाहिजे. त्या तसं झाल्यावर न्याय चांगला लागेल आणि लोकांना न्याय चांगला मिळतील. म्हणजे निकाल जो आहे, म्हणजे ऑर्डर देणे आहे, जजमेंट देणे आहे, बेलचं ऍप्लिकेशन दे, ते व्यवस्थित होईल. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.